नमस्कार सर.
नमस्कार.
नमस्कार. आज अ, नांदेडवरून एक पेशंट आलेले आहे. तर अ, त्या पेशंटला साधारणतः चार सहा महिन्यापूर्वी आपण ट्रीटमेंट केली होती आणि आज आपण त्यांच्याकडून जाणून घेऊयात त्यांचा अभिप्राय काय आहे. सर सर्वप्रथम आपलं नाव काय?
ब्रह्मानंद नारायण बारशे.
अच्छा. आपल्या गावाचं नाव?
हा रेळेगाव तालुका अर्धापूर जिल्हा नांदेड.
नांदेडवरून आले होते. आपल्याला काय काय त्रास होत होता सर?
तर मला हे मान कंबर आणि हे पूर्ण पाय दुखत गेला माझा पूर्ण.
अच्छा.
हां असं झोपू देत नसं चलू पण देत नसं मला.
अच्छा.
हं, असं वाटलं की काय असं ड्युटी म्हणजे सोडून दिली असं वाटलं होतं मला.
अच्छा.
हं.
एवढा त्रास होत होता.
तुमचे हे असं हे व्हिडिओ पाहूनच मी इथं आलो. हां मला असं यूट्यूबला हा.
अच्छा अच्छा अच्छा. यूट्यूबला वगैरे व्हिडिओ पाहिले असतील फेसबुकला.
हो.
आणि त्याच्या आधी डॉक्टरांनी काय सांगितलेलं होतं? काय झालेलं आहे आपल्याला?
ते ऑपरेशन करा म्हणून सांगितलं होतं मला.
ऑपरेशन म्हणून सांगितलं होतं.
हं. मी हैदराबादपर्यंत गेलो होतो.
अच्छा अच्छा अच्छा.
हो.
बरंच फिरून आले होते.
हो. कमीत कमी दीड लाख रुपये घातले होते असं फिरून फिरून.
अच्छा.
आमच्या घरचेसुद्धा परेशान झाले ते हां.
हां हां हां.
आता माझं बरं झाल्यामुळं मी माझ्या मा आईला घेऊन आलो.
आईला पण घेऊन आले.
हो.
बरोबर बरोबर. तर हा मणक्याचा फार त्रास होत होता.
हो.
मग ए- एकंदरीत काय काय त्रास होत होता आपल्याला?
एकंदरीत म्हणजे साहेब लई म्हणजे असं मी गळूनच गेलो सगळं.
हां हां.
आणि विश्वास सोडून दिला मी आता. मी असं वाचल म्हणून मला वाटलं नव्हतं असं म्हणजे एवढा त्रास होता.
एवढा त्रास होत होता. अच्छा.
हं.
ते होतेच तसं.
हम्म.
तुमच्या
मला बी तसंच व्हायला की.
हम्म, हम्म, हम्म.
हां.
तर आपण काय काय उपचार केले इथं?
तिथं ते हे सुया लावणे हां ते पट्ट्या लावणे शेक लावणे ते ग्लॅस लावणे असे त्या मशनीमध्ये बसणे.
हो हो हो. शेक लावणे मशीन लावणे ग्लास लावणे. <laughs> बरोबर बरोबर.
असे दहा एक प्रकार केले बघा साहेब.
हो हो हो.
हं.
तर उपचाराने आनंदी आहात का मग?
हो.
आता पेशंटला L four L five disc bulge झालं होतं आणि डिस्पल झाल्याच्या नंतर त्याच्यामधली गादी सरकून शिरेला दाबत होती. त्याच्यामुळं चालणं फिरणं उठणं बसण्याचा त्रास होत होता. आपण साधारणतः चार पाच महिन्यापूर्वी ट्रीटमेंट केली होती. दोन किती महिने केली होती आपण ट्रीटमेंट?
फक्त मी दोनच महिने घेतले ट्रीटमेंट हो.
दोनच महिने केली होती. तर आपण दोन महिने ट्रीटमेंट केली आणि पेशंट आज व्यवस्थित चालतं फिरतं उठतं बसतं सगळ्या त्यांच्या ज्या दिनक्रम आहेत हे सगळ्या गोष्टी व्यवस्थित करतायत. आज ते परत त्यांच्या आईला घेऊन आले त्यांनाही त्रास होत होता. तर त्यासाठी आज ते परत आले. तर असंच जर का आपल्यालाही त्रास होत असेल तर एकदा ॲक्युपंक्चर ॲक्युप्रेशरचे उपचार घेऊन पहा. नक्कीच परमेश्वर कृपेने आपल्या उपचाराने हे बरं वाटेल. नक्कीच. धन्यवाद. धन्यवाद.